राज्यात आतापर्यंत तेवीस हजार सहाशे अठ्ठावीस पोलीस शिपायांची पदभरती झाली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषद लक्षवेधीवेळी दिली. गृह विभागातील पोलीस शिपाई भरती तातडीनं करण्याबाबत लक्षवेधी सूचना सतेज उर्फ बंटी पाटील यांनी मांडली होती. यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते.
आणि जवळपास तेवीस हजार सहाशे अठ्ठावीस पदं ही आपण भरली, जो आजपर्यंतचा आपला रेकॉर्ड आहे. इतकी पदं आपण कधी भरलीच नाही. परंतु आपला प्रॉब्लेम असा झाला की साधारण आपल्या सगळ्या मिळून आपली जी काही क्षमता होती ती आठ हजार चारशे लोकांना केवळ आपण त्या ठिकाणी ट्रेनिंग देऊ शकत होतो, अशी क्षमता आपली होती. आणि म्हणूनच क्षमता वाढ करणं गरजेचं होतं. ती क्षमता वाढ केलेली आहे. आणि सतेज पाटील साहेबांनी या ठिकाणी अतिशय महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की नुसती घोषणा करून चालणार नाही, तर त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं पाहिजे. तसं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला घेतलेलं आहे. ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याकरता निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे.
त्यावेळी त्यांनी राज्यात तेवीस हजारांपेक्षा जास्त पोलिसांची भरती झाली असल्याचं सांगितलं. गृह विभागातील एकोणीसशे शहात्तर पासून आकृतीबंधनुसार पदभरती केली जात होती. आता लोकसंख्येनुसार किती अंतरावर पोलीस स्टेशन कर्मचारी युनिट असले पाहिजे याबाबत नवीन आकृतीबंध तयार करण्यात आले आहे. त्याअंतर्गत तेवीस हजार सहाशे अठ्ठावीस पोलीस शिपाई पदे भरली जाणार असल्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेमध्ये सांगितलं. नवीन आकृतीबंधानुसार मोठ्या प्रमाणात पोलीस भरती करण्यात येत आहे. यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. आठ हजार चारशे लोकांना प्रशिक्षण देण्याची क्षमता होती, ती वाढवण्यात आली आहे. कोरोना काळात अनेक उमेदवारांची वयोमर्यादा संपत आल्यानं उमेदवार निराश झाले होते. या संदर्भात गृह विभागाशी चर्चा करून निर्णय घेऊ असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. पोलीस शिपाईची परीक्षा एजन्सीकडे दिली असून यात अनुचित प्रकार होऊ नये म्हणून जॅमर बसवण्याचा प्रायोगिक तत्वावर वापर करण्यात येणार आहे. यासाठी सायबर प्लॅटफॉर्म तयार करण्यात येत असून यामध्ये सोशल मीडिया साईट, गेम सॉफ्टवेअरचा अंतर्भाव केला जाणार आहे. सायबर गुन्ह्याचे प्रमाण कमी करण्यासाठी ठोस पावलं उचलण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
आपण एक चांगली गोष्ट अजून सांगितली की परीक्षा आपल्या फुलप्रूफ झाल्या पाहिजेत. खरं म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की महाराष्ट्रामध्ये आपला प्रयत्न असतो, आपण अतिशय चांगल्या एजन्सीज महाराष्ट्रामध्ये रिक्रूट केलेल्या आहेत. पण आता माहिती तंत्रज्ञान इतकं वाढलेलं आहे की लोक नवनवीन गॅजेट्सच्या माध्यमातून, म्हणजे आता आधी नाही तर हॉलमध्ये बसून कसे प्रश्न बाहेर पाठवता येतील, म्हणजे त्याचा फार फायदा होतो असं नाही, पण तरी देखील जे परीक्षार्थी आहेत त्यांचा मॉरलवर त्याचा एक परिणाम होतो. त्यामुळे आपण जसं सांगितलं असं काही जॅमर वगैरे लावणं असं प्रायोगिक तत्वावर करता येईल का, हे निश्चितपणे त्या ठिकाणी ते देखील पाहिलं जाईल.
सीसीटीव्ही संदर्भात नियमावली तयार करण्याबाबत गृह विभागाला सूचना देण्यात आल्या असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सायबर सुरक्षेच्या दृष्टीनं एक हजार लोकांना प्रशिक्षित करून त्याचा उपयोग सायबर गुन्ह्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जाणार असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं.
अतिशय मोठा सायबर प्लॅटफॉर्म तयार करतो. नुकतंच आपलं त्याचं टेंडर निघालेलं आहे आणि याच्यामध्ये हा प्लॅटफॉर्म देशातला सगळ्यात डायनामिक प्लॅटफॉर्म असणार आहे की ज्याच्यामध्ये या प्लॅटफॉर्मवर आपण सगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स इन्क्लुडिंग बँक्स, सगळ्या नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, सगळ्या सोशल मीडिया साईट्स अशा सगळ्यांना एकत्रित आणतो आणि यांचं सगळ्यांचं ऑनबोर्डिंग करून याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आत्ता सॉफ्टवेअर्स उपलब्ध आहेत त्याचं इंटिग्रेशन करतो आणि एक अतिशय फास्ट रिस्पॉन्स टाइम आपण तयार करतो. कारण आपल्याला माहिती आहे की यातला सगळ्यात महत्वाचा रिस्पॉन्स टाइम आहे. एखाद्याचा क्रेडिट कार्ड फ्रॉड झाला आणि तीन तासात तो आपण जर डिटेक्ट करून ते पैसे अडवू शकलो तर ठीक आहे, नाही तर अलीकडच्या काळामध्ये ते देशाच्या बँकेतनं विदेशाच्या बँकेत जाऊन अशा बँकेपर्यंत ट्रान्सफर होत जातात की ज्या देशामध्ये आपली ट्रिटी नाही, म्हणजे जिथनं आपण तो पैसा परत आणू शकत नाही. आणि म्हणून आपण हा जो प्लॅटफॉर्म आता तयार करतोय हा अतिशय डायनामिक अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म आहे.